घरामध्ये आता चूल पेटत नाही म्हणून त्याला कोणीतरी आरक्षण द्या असं जर कोण म्हणत असेल तर ते संविधान विरोधी आहे, ते कायदा विरोधी आहे, ते रिझर्वेशन विरोधी आहे.
हॅलो, शांत व्हा.
जरा जरा ते मीटर बंद करा
वरचं बंद करा ते,
दादा.
वरचं बंद करा ते, काम बंद करे. हा ठीक आहे, ठीक आहे, शांत बसा, शांत बसा.
आपलेच बांधव आहे, चालताय.
आपल्या बाजूने शांत, ठीक आहे, ओके.
अरे आवाज आवाज बंद करो, आवाज आवाज बंद करो.
बंद करो, शांत बसा, शांत बसा. जात आहे पोलीस प्रशासन जात आहे, तुम्ही शांत बसा सगळे.
चालताय.
हा ठीक आहे.
बंधूंनो, ओबीसी रिझर्वेशन हे
ए बाबा ए,
ओबीसी रिझर्वेशन.
अरे कोण आहे, थोडस शांत बसा सगळं.